Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ज्युसर किंवा मिक्सरचा वापर न करता खूप सोप्या पद्धतीने संत्र्याचा ज्यूस कसा काढायचा ते पाहू. संत्र्याच्या सालीची पावडर पण आज आपण तयार करणार आहोत आणि या पावडरचा आज आपण एक पॅक पण तयार करणार आहोत. यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. एक किलो संत्री घेतलेली आहेत मी. संत्री स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची. आता ही संत्री आपल्याला मधून चिरून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण लिंबू चिरून घेतो त्याप्रमाणे संत्री चिरून घ्यायची आणि शक्य होतील तितक्या यातल्या बिया काढून घ्यायच्या. पूर्ण बिया नाही निघाल्या तरीही चालतात. आपण ज्यूस करून घेतल्यानंतर या ज्यूसमध्ये जरी बिया गेल्या तर या बिया आपण चमच्याने काढून घेऊ शकतो. आता एक बाऊल घेतलेला आहे आणि एक विस्कर घेतलेला आहे. याप्रमाणे विस्कर असतं आपल्याकडे. तर आपण जी संत्री अशी चिरून घेतलेली आहे यामध्ये असं हे विस्कर गोल फिरवायचं. यामुळे फक्त दोन मिनिटात यातला ज्यूस असा वेगळा होतो. इथे पहा तुम्ही, जास्त वेळ पण लागत नाही. आपल्याला जरी एक किलो संत्रीचा ज्यूस काढायचा असेल तरी यासाठी फक्त दहा ते पंधरा मिनिटे लागतात, त्यापेक्षा पण कमी वेळ लागतो. किती पटकन यातला ज्यूस निघालेला आहे इथे तुम्ही पाहू शकता. खरं तर संत्र्याचा ज्यूस पिण्यापेक्षा संत्रीच्या फोडी नुसत्या खाल्लेल्याच हेल्थसाठी चांगल्या असतात. पण कधीकधी आपल्याला संत्र्याचे काही पदार्थ तयार करायचे असतात किंवा घरात आजारी व्यक्ती असतील आणि ज्येष्ठ मंडळी असतील तर यांच्यासाठी आपल्याला संत्र्याचा ज्यूस काढायचा असेल तर याप्रमाणे आपण पटकन काढून घेऊ शकतो. या दिवसात संत्री पण खूप येतात आणि संत्री आंबट गोड घ्यायची म्हणजे छान टेस्टी लागतात. मी इथे हिरव्या कलरची संत्री घेतलेली आहे, तुम्ही ऑरेंज कलरची मिळाली तर ती पण घेऊ शकता. आता यातल्या बिया आपण वेगळ्या करून घेऊ. हा ज्यूस आता मी गाळून घेणार नाही आहे, फक्त यातल्या बिया आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि हा ज्यूस खूप आंबट असेल तर यात तुम्ही साखर पण घालू शकता. मी साखर पण घालणार नाही आहे यात, कारण हा ज्यूस नुसताच पिलेला खूप हेल्दी असतो. आता याप्रमाणे ज्यूस करून घेतल्यानंतर आपण हा ज्यूस ग्लासमध्ये काढून घेऊ. पहा तुम्ही किती पटकन आपला ज्यूस तयार झालेला आहे. ग्लासमध्ये पण तुम्ही काढून घेऊ शकता किंवा आपण ज्या संत्रीच्या साली ठेवलेल्या आहेत यामध्ये पण हा ज्यूस टाकून आपण पिऊ शकतो. आता या ज्या संत्रीच्या साली राहिलेल्या आहेत यातला चोथा काढून घेतल्यानंतर आपण या साली दोन तीन दिवस उन्हात वाळवून घेऊ. याप्रमाणे कडक उन्हात वाळवून घेतल्यानंतर या साली अशा हाताने चुरा करून घ्यायच्या. साली चुरा करून घेतल्यानंतर या संत्रीच्या साली आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकून याची पावडर करून घेऊ. आणि ही पावडर करून घेतल्यानंतर पण आपल्याला ही पावडर अर्धा तास उन्हात ठेवायची आहे. म्हणजे आपण ही जी पावडर केलेली आहे ही आपण एक वर्ष पण स्टोअर करून ठेवू शकतो एअरटाईट कंटेनरमध्ये. फक्त यामध्ये ओला चमचा वगैरे घालायचा नाही आहे. याप्रमाणे ही पावडर तयार होते. हे पहा, याला कलर पण किती मस्त आलेला आहे. तुम्ही जर का ऑरेंज कलरची संत्री घेतलेली असेल तर याला ऑरेंज कलर येईल. अशी पावडर करून घेतल्यानंतर आता उन्हात अर्धा ते एक तास ही पावडर ठेवायची आणि चाळणीने चाळून घ्यायची.
चाळणीच्या वरचं जे जाड मिश्रण आहे ते परत मिक्सरमध्ये टाकून परत चाळून घ्यायचं. याप्रमाणे आपण अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आपल्याला जेव्हा ही पावडर वापरायची असेल तेव्हा आपण ही पावडर आता फेस पॅक कर, करू शकतो याचा, किंवा हेअर डायमध्ये पण आपण ही पावडर टाकू शकतो. ही पावडर आपण एअरटाईट कंटेनरमध्ये वर्षभर स्टोअर पण करून ठेवू शकतो. या पावडरचा आता एक फेस पॅक आपण तयार करू. हा फेस पॅकच नाही आहे तर आपण हाता किंवा पायाला पण हा पॅक लावू शकतो. एका बाउलमध्ये आवश्यकतेप्रमाणे ही पावडर घ्यायची. मी एक चमचा पावडर घेतलेली आहे. यात थोडी हळद घालायची. आपण रोज खाण्यासाठी जी हळद वापरतो तीच घेतलेली आहे. आणि मध घेतलेला आहे, एक छोटा चमचा मध यात घालायचा आणि फ्रेश दही घालायचं यामध्ये एक चमचा. हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर यात आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून हा पॅक थोडा पातळ करून घ्यायचा. हा पॅक चेहऱ्यावर किंवा हातापायावर आपण आठवड्यातून तीन वेळेस लावला तर आपली जी चेहऱ्याची किंवा हातापायाची त्वचा काळवंडलेली आहे ती स्वच्छ होण्यास मदत होते आणि चेहऱ्यावर पिंपल्स जरी असतील तर ते यामुळे कमी होण्यास मदत होते. आणि खूप जास्त वेळ लागत नाही हा पॅक तयार करण्यासाठी. याप्रमाणे आपण संत्री जास्त आली तर अशी संत्र्याच्या सालीची पावडर तयार करून ठेवू शकतो. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. Thank you, धन्यवाद.